सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा उभारण्यात आलेला भव्य पुतळा सोमवारी दुपारी कोसळला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गत डिसेंबर महिन्यात या पुतळ्याचे लोकार्पण केले होते त्यानंतर अवघ्या आठ महिन्यातच हा पुतळा कोसळल्यामुळे शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे कोपरगाव शहरातही हो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या गेट समोर बसून सकल मराठा समाजाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे यावेळी मराठा समाज बांधवांच्या हातात विविध फलक घेत सदर घटनेचा निषेध व्यक्त केला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या पुतळ्याचे निकृष्ट दर्जाचे काम करणारे शिल्पकार इंजिनियर परवानगी देणारे सर्व अधिकारी ठेकेदार यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी एका निवेदनाद्वारे सकल मराठा समाजाच्या वतीने सरकारकडे करण्यात आली आहे सदर निवेदनात तहसीलदार महेश सावंत यांना देण्यात आले आहे येथे ग्रामस्थ व मराठा सेवकांच्या वतीने सदर घटनेचा निषेध करण्यात आला आहे यावेळी विनय भगत सुनील साळुंके ऍडव्होकेट योगेश खालकर विकास आढाव विजय जाधव अशोक आवाटे अमित आढाव नवनाथ देवकर बाळासाहेब देवकर शशिकांत देवकर संदीप डुमरे लक्ष्मण सताळे दीपक लोखंडे मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते मालवण किल्ला येथे शिवाजी महाराज या पुतळ्याचं चार डिसेंबर वीस रोजी अनावरण झालेलं होत तर जवळपास आठ महिने बारा दिवस त्या पुतळ्याला त्या ठिकाणी अनावरण झालेले असताना काल दुर्दैवाने पुतळा तो पडलेला आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही सकल मराठा समाज कोपरगाव ग्रामीण आणि शहर यांच्या वतीने आपल्या कोपरगावमधील छत्रपती शिवाजी स्मारक येथे एक निषेध आंदोलन आम्ही या ठिकाणी चालू केलेलं आहे त्यानंतर आम्ही तहसीलदार यांना ज्या प्रमुख आमची जी काही मागणी आहे त्याच्यामध्ये का ज्यांनी छत्रपती शिवाजी स्मारक त्या ठिकाणी उभं केलेलं आहे संबंधित ते ठेकेदार असतील तर त्यांच्यावर निश्चित प्रकारे कायदेशीर कारवाई होणं गरजेचं आहे या प्रमुख मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन चालू केलेलं आहे वास्तविक जर परिस्थिती सर्व शिवप्रेमींना सांगणे आहे तर जवळपास हा पुतळा दोन कोटी चाळीस लाख एकाहत्तर हजार रुपये याची किंमत होती आणि जे काही इतर त्याला खर्च लागणार होता त्याच्यासाठी कळवण सार्वजनिक बांधकाम विभागाने देखील त्या नौदल यांना पाच कोटी रुपये फक्त डागडुजीसाठी त्या ठिकाणी देण्यात आलेले जर एकंदरीत परिस्थिती जर बघितली आणि रक्कम जर बघितली तर मी शिवप्रेमींना सांगू इच्छितो तळागाळातील अठरा पगड जातींना मी सांगू इच्छितो तुमच्या आमच्या घामाचे आणि कष्टाचे हे सगळे पैसे आहे हे कोणा नेत्याचे आणि कोणाच्या बापाच्या पक्षाचे पैसे नाही हे जरी मोदी साहेबांनी जरी उद्घाटन केलेलं असेल ते एक आपल्या देशाचे पंतप्रधान आहे लोकशाहीप्रमाणे त्यांना तो अधिकार आहे परंतु हे जे काही पैसे आहेत जी मी रक्कम फक्त वाचून दाखवली आपलं आयुष्य जातं एवढी रक्कम बघायला मिळत नाही परंतु ही प्रत्येकाच्या घामाचे पैसे त्या ठिकाणी लावलेले असत आणि अत्यंत निष्कृष्ट काम त्या ठिकाणी करण्यात आलं जर मी तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितो दोन मे दोन हजार सतराचा शासन निर्णय त्याचा परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाचं त्या ठिकाणी का जवळपास एकवीस आठी दिलेलं आहे मी एवढंच सांगू इच्छितो शासनाला गावाकडं जर साधा पुतळा बसवायचा असला छत्रपतींचा तर त्याच्यासाठी जरी आम्ही त्या ठिकाणी पुतळा उभारला तर लगेच त्या लोकांना अटक केली जाते पुतळा ताब्यात घेतला जातो ग्रामपंचायत मध्ये ठेवला जातो संबंधित त्या विभागामध्ये डांबून ठेवला जातो अरे मग चाललंय काय हा तर शेवटी पंतप्रधानांनी अनावरण केलेला पुतळा आहे तुम्ही आटी शर्ती बघितल्या का नाही काल आम्हाला समजतं काय वारा आला आणि हो। ते गेलं अहो महाराज चारशे वर्षपूर्वीचे किल्ले हो आपण जी काही आपली मागची पिढी आहे त्यांना काय आदर्श देऊन जाणार आहे हा अहो त्यांनी ते आज त्यांचे गड किल्ले त्याच्यासाठी तुम्ही काय निगराणी करता हा सुद्धा एक विशेष गोष्ट आहे त्याच्यावरती डागडूजी सोडून दिली तर बांधलं तर बांधलं तुम्ही एवढ्या परवानग्या असत नाही एकवीस परवानगी आहे महाराष्ट्रामध्ये आता नौदाला तिथं म्हणजे किती परवानगी असतील म्हणजे झोपेत त्या ठिकाणी काम केलेलं आहे या ठिकाणी मी आपल्या मार्फत सांगू इच्छितो एस आय टीची नेमणूक करण्यात आली परंतु पारदर्शकपणा त्याच्यामध्ये पाहिजे एस आय टी मध्ये यांचे जर अधिकारी राहिले आणि सदस्य म्हणून शवादाचा गुन्हा दाखल करा यांच्यावर अशा कारवाई करू आपण धातू ज्यांनी चुकीचा बनवलेला आहे त्याच्यावर कारवाई करू छुटूक फुटूक कारवाई करू नका लोक याचा तुम्हाला या ठिकाणी जाब विचारणार आहे आणि मतदान स्वरूपी तुम्हाला दाखवतील मतदानातून तुम्हाला दाखवतील का आमच्या अस्मितेला तुम्ही धक्का लावल्यानंतर आम्ही तुम्हाला कसा धक्का लावतो एवढं मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो स्वराज्य निर्मिती रक्षक माननीय श्री छत्रपती शिवाजी महाराज आज जर श्री छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर आपण सर्व इथं दिसलोच नसतो सर्वप्रथम मी जय निषेध करतो जे स्वतःला हिंदुत्ववादी समजता जे सर्व समाजाला म्हणता आम्ही हिंदुत्ववादी मारे हिंदू कुठे गेले छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मिती केली ज्यांनी हिंदू घडवले त्यांनी कधी जातीपातीचं जा राजकारण नाही केलं अठरा पगड जातींना सर्व एकत्र घेऊन समावेश जातींचा जा समावेश करून त्यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि इथे त्यांनी त्यांची हे केली पुतळ्याची विटंबना झाली याचा सर्वप्रथम आम्ही जय निषेध करतो जे एकाही हिंदू संघटनेने जे स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाच्या जे संघटना आहे ते स्वतःला जे हिंदुत्ववादी समजतात त्यांनी एकाने औचित्य निषेध करण्याची हे केलं नाही काही जण नुसते फक्त हिंदुत्ववादाचे नावच खाली मत माग मागण्यासाठी फिरताय दारोदारी त्यांच्या पक्षांसाठी पोषक वातावरण निर्मिती करताय काही जण अशा लोकांवर पहिलं सर्वप्रथम हे पहिले यांची यांच्यावर कारवाई केली पाहिजे जे स्वतःला छत्रपतींचे शिवभक्त मानता कुठं ते सर्वसामान्यांचे छत्रपती शिव शुवा, शिवाजी महाराज होते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी असं राजकारण नाही केलं या स या सर्व घटनेचा आम्ही निषेध करतो पंतप्रधानांच्या हस्ते तुम्हाला उद्घाटन करायचं होतं म्हणून तुम्ही काही आज केला हा जिथे जी वर्षाची परवानगी लागते ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रातला पहिला किल्ला म्हणून तिथं बांधला त्या किल्ल्यावर तुम्ही स्मारक उभं हो केलं त्या स्मारकाचा आकाशाचा संबंध नव्हता इंद्रजीत सावंत का इतिहासकार त्यांनी वेळोवेळी सूचना दिल्या मग पंतप्रधानांच्या हस्ते जर उद्घाटनाचा देखावा केला का सर्वप्रथम त्या शिल्पकारावर सर्वप्रथम कठोर काळ्या पाण्याची शिक्षा द्यावी जशी पूर्वी जशी शिक्षा होती काळ्या पाण्याची तशी सर्व त्या संबंधित अधिकाऱ्यावर ठेकेदारावर त्यांना काळ्या यादीत टाकून पाहिलं सर्वप्रथम यांचे हे करावं आणि ज्यांनी ज्यांनी त्याच्या दोन कोटी काही चाळीस लाखाचा जो अपवार केलाय सर्व प्रत्येक त्यांच्यावर पण कारवाई करावी असे हिंदू हिंदूंचे जर जर छत्रपतींचे स्मारक जर सुरक्षित नसेल तर आमच्या मुली बाळी कसे सुरक्षित आहे हे सरकार कुठे कुठे आम्ही अशी मागणी करतोय हे सरकारचा निषेध करतोय हे सर्व सरकारची राजीनामा देऊन राष्ट्रपती राजवट लागू करावी आम अशी आमची विनंती भारतीय नौदानाचा जो दिन आहे त्याच्या औचित औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक मालवण येथील राजकोट किल्ल्यावर राज्य शासनाने व नौदलाने संयुक्त विद्यमानाने ते बांधलं होतं ते बांधत असताना साधारणतः सरकारने त्यासाठी दोन हजार आठशे पंच्याण्णव कोटी रुपये खर्च केले व पाच कोटी रुपये सार्वजनिक बांधकाम विभागाला त्याची देखभाल दुरुस्तीसाठी दिलेले आहेत ज्यावेळेस ते शिल्प बांधलं जात होतं त्यावेळेस छत्रपती संभाजीराजे व तज्ज्ञ इंद्रजित सावंत यांनी काही आक्षेप घेतले होते की राज्यशास्त्राच्या संदर्भात जे मानांकन असतात ज्या पोज असतात त्या त्यामध्ये ते घेतल्या गेलेलं नाही मुळात ते सदोशास त्याची ती चित्रकृती होती आणि त्यामुळे त्याला धोका उत्पन्न होऊ शकतो असं त्यावेळेस आक्षेप त्यांनी दोन वेळेस नोंदवले होते परंतु त्याकडं राज्य कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष केलं आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की हे लवकरात लवकर कोसळू शकतं मोठी दुर्घटना होऊ शकते, शकते। परंतु भ्रष्ट प्रशासन व्यवस्था आणि निर्वाढलेले जे अधिकारी वर्ग आहे त्यांनी तो खेळ केला आणि जे शिल्प बनवण्यासाठी किमान तीन ते चार वर्षाचा अवधी लागणार होता ते घाई गर्दीमध्ये तीन ते चार महिन्यामध्ये केले जे आपटे नावाच्या मूर्तीकार ते करण्यासाठी दिले होते त्याने कधीही एवढा मोठा पुतळा एवढं मोठं शिल्प कधी बांधलं नव्हतं त्याचा त्याला कुठलाही प्रकारचा अनुभव नव्हता तरीही त्याला ते देण्याचा अट्ट कुणी केला याचा शोध घेतला गेला पाहिजे यामध्ये कुणाकुणाचे लागे बंद होते त्याचाही शोध घेतला गेला पाहिजे आणि असा जर प्रकार छत्रपती शिवाजी महाराजांबाबत घडत असेल तर शर्मेने मान खाली जाती या जा महाराष्ट्राचे राजे आम्हाला माफ करा छत्रपती शिवाजी महाराजांनी तीनशे वर्षापूर्वी चारशे वर्षापूर्वी गडकिल्ले बांधले पाणी योजना राबवल्या पूल बांधले आजही ते चांगल्या अवस्थेमध्ये ते तग धरून उभे आहेत परंतु एक आठ नऊ महिन्यामध्ये त्यांचं शिल्प त्यांचा पुतळा पाडला जातो निश्चितपणाने या सर्व प्रकारची चौकशी ही मार्ग शासनाची एस आय टीने केली गेली पाहिजे पक्षी आमदारांचं शिष्टमंडळ सरकारने बसावं आणि एस आय टी चौकशी करावी यामध्ये जे जे अधिकारी जे कॉन्ट्रॅक्टर शिल्पकार दोषी असेल त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी अशी आम्ही मराठा समाजवतीनं मागणी करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र